नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. मोदींच्या विरोधात देशपातळीवर उभी केलेली इंडिया आघाडी किती ठिसूळ पायावर उभारली होती हे पश्चिम बंगाल, पंजाब, बिहार यासारख्या राज्यांमधून दिसून आलंय. महाराष्ट्रातही भाजपला सत्तेपासून रोखण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्री होऊ नये यासाठी शरद पवारांच्या पुढाकाराने महाविकास आघाडीचं कडबोळं उभं केलं गेलं. 5 वर्ष विरोधात बसावं लागल्याने शरद पवारांच्या राष्ट्रवादीची तडफड, उद्धव ठाकरेंचा मुख्यमंत्रीपदाचा हव्यास आणि काँग्रेसला पक्षफुटीची भीती या सगळ्या बाबी एकत्र आल्याने महाविकास आघाडी सरकार 2.5 वर्ष कसं तरी रडत खडत चाललं. 25 वर्ष भाजप सत्तेत येऊच शकत नाही अशा वल्गना ज्या पक्षाकडून केल्या जात होत्या त्या शिवसेनेतच उभी फूट पडल्याने सरकार पडलं. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यावर ठाकरे गट, शरद पवार गट आणि काँग्रेसमध्ये सामंजस्याने जागा वाटप होईल असं तीनही पक्षांचे नेते सांगत होते. महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडी एक दिलाने निवडणुका लढवेल असं चित्र निर्माण केलं जात होतं. प्रत्यक्ष जागा वाटपाच्या वेळी तीनही पक्षात कलगीतुरा रंगू लागला. 10-15 आमदार आणि 4-5 खासदार शिल्लक राहिलेल्या ठाकरे गटाला आपला पक्ष आघाडीत सर्वात मोठा पक्ष आहे असा साक्षात्कार होऊ लागला. त्यामुळे त्यांनी 22-23 जागांची मागणी करून काँग्रेस राष्ट्रवादी या मित्रपक्षांना विश्वासात न घेता 17 जागांवर उमेदवार जाहीर करून टाकले. सांगली, उत्तर पश्चिम मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबई या काँग्रेसच्या परंपरागत आणि जिंकू शकतील अशा जागांवर ठाकरे गटाने आपले उमेदवार दिल्याने काँग्रेस पक्षात संतापाची लाट कोसळली. सांगली ही काँग्रेसचे दिवंगत ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील यांची कर्मभूमी. तिथून वसंतदादाचे नातू विशाल पाटील निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. त्यांना निवडणूक जिंकण्याची सुद्धा खात्री आहे. सांगलीचे आणखी एक नेते विश्वजित कदम सुद्धा सांगली मतदारसंघ हातचा जाऊ द्यायला तयार नाहीत. सांगलीप्रमाणेच उत्तर पश्चिम मुंबईतून संजय निरुपम मैदानात उतरण्यास इच्छुक आहेत. त्यासाठी ते टोकाची भूमिका घेण्याच्या सुद्धा तयारीत आहेत. निरुपम यांनी असा काही वेगळा निर्णय घेतला तर काँग्रेसला मिळणाऱ्या उत्तर भारतीयांच्या मतांवर परिणाम होऊ शकतो. काँग्रेसला हे परवडणार नाही. दक्षिण मध्य मुंबई मतदारसंघात काँग्रेसची ताकद आहे. तिथून काँग्रेसचा उमेदवार चांगली लढत देऊ शकतो. भिवंडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादीमध्ये रस्सीखेच सुरू आहे. आतापर्यंत 9 वेळा काँग्रेसने भिवंडी मतदारसंघ जिंकलाय. हे चारही मतदारसंघ काँग्रेसचे बालेकिल्ले आहेत आणि ते जिंकण्याची सुद्धा शक्यता. त्यामुळे काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाने आणि आता महाविकास आघाडीत सर्वात जास्त आमदार असलेल्या पक्षाने ठाकरे गट किंवा शरद पवार गट या गटांना न जुमानता चारही मतदारसंघात आपले उमेदवार देऊन मैत्रीपूर्ण लढती कराव्यात किंवा महाविकास आघाडीतून बाहेर पडून दोन्ही गटांना त्यांची जागा दाखवून द्यावी अशी जोरदार मागणी आता काँग्रेस कार्यकर्त्यांकडून होते.